नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मातंग समाजाची संघटना लहुजी शक्ती सेना अकोला यांच्या वतीने अशोक वाटिका येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करण्यात आले व सर्व जनतेला 14 एप्रिलच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. अकोला जिल्ह्यातील लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी माननीय वामनरावजी भिसे साहेब, प्रकाश भाऊ दांडगे, विजूभाऊ बांगर, पिंटू भाऊ अंजनकार, गजानन भाऊ गवई याचप्रमाणे मोठ्या संख्येने मातंग कार्यकर्ता उपस्थित होता. सर्व घटनेचा आढावा लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख Gangadhar सावळे यांनी घेतला. आपण पाहता अकोला न्यूज.
14 एप्रिल हा दिवस संपूर्ण जग त्या महामानवाला वंदन करण्याकरिता उपस्थित होत असते. हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती उत्सव दलित व सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहे. आज अकोला जिल्ह्यातील लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी हे अशोक वाटिका अकोला येथे उपस्थित राहून त्या महामानवाला मानवंदना देण्याकरिता येथे उपस्थित झालेले आहे. संपूर्ण दलित समाजाचा उद्धारक, दलित समाजाला विकासाच्या प्रवाहात नेणारा व घटना लिहून दलिताला त्यांचे हक्क अबाधित करण्याकरिता घटना लिहून त्यांना अधिकार देण्याकरिता त्या महामानवाने जीवनाचे रान केले, असे महामानवाला लहुजी शक्ती सेनेतर्फे विदर्भ विनम्र अभिवादन. जय लहुजी, जय हिंद.
एप्रिल 2024 विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज संपूर्ण देशभरच नव्हे तर विश्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. याच प्रसंगाला अनुसरून आज लहुजी शक्ती सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी मातंग समाज उपस्थित झालेला आहे. या सर्वांचे मी आभार मानतो मनापासून. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी. हजारोच्या संख्येने.